दररोज सकाळी उठल्यानंतर बायकांना प्रश्न पडलेला असतो की नाश्त्यासाठी काय बनवायचं. तर मी आज तुम्हाला मुगाच्या डाळीपासून छान असा डोसा बनवून दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत आहे आणि बिघडत तर अजिबात नाही. त्यासाठी एका पातेल्यात मी छोट्या वाटीने 2 वाट्या मुगाची डाळ घेतली. मुगाच्या डाळीला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे 2 ते 3 वेळा आणि परत 2 ग्लास पाणी टाकून ना तिला भिजत ठेवायचं आहे. मुगाची डाळ भिजते तोपर्यंत आपण बाकीची कामं करून घेऊ. तर आता सुकी भाजी डोशाला लागेल त्यासाठी मी इथं बटाटे शिजायला टाकते. 2 ते 3 बटाटे शिजायला टाकते. आता कुकरमध्ये पाणी टाकून हवं तेवढं आपण कुकरचं झाकण बंद करून गॅसवरती ठेवून देऊ. बटाटे शिजते तोपर्यंत आपण इकडं कांदा वगैरे चिरून घेऊया सुक्या भाजीसाठी. आपण डोसा करतो ना तांदळाचा, त्याला जशी सुकी भाजी बनवतो ना तशीच बटाट्याची सुकी भाजी बनवायची आहे, त्यात काय बदल वगैरे नाही आहे. तर इथे मी कांदे 2 चिरून घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर आपल्याला इथे एक मिरचीसुद्धा चिरायची आहे. 1 ते 2 मिरच्या घेतलेत मी. तिखटाचं प्रमाण मिरचीचं हवं तसं करू शकता तुम्ही. जर तुम्हाला जास्त तिखट आवडत असेल तर थोडी एखादी मिरची मागे पुढे करू शकता किंवा लाल तिखट वापरलं तरीसुद्धा चालेल. थोडीशी कोथिंबीर पण इथे चिरून घेऊ आपण. आता चटणी बनवायची त्यासाठी नारळ फोडून घेते मी, कारण नारळ बरेच दिवस झालं आणून आणि ओल्या नारळाचं काय होतं, जास्त दिवस झालं की खराब व्हायची भीती वाटते, त्यामुळं वेळच्या वेळेला फोडून वापरलेले बरे असतं. पण हा लकीली चांगला नारळ निघाला, मला वाटलं खराब निघतो की काय. तर आपण आता इथे नारळाची चटणीसुद्धा बनवून घेऊया. नारळाच्या चटणीसाठी आपण आता छोटे छोटे तुकडे इथे बारीक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊया. त्याचबरोबर थोडीशी तिखट व्हावी म्हणून 2 हिरव्या मिरच्या आणि अगदी 1 चमचा मीठ आणि थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पाणी घालायचं म्हणजे बारीक व्यवस्थित होईल चटणी. चटणी आपली तयार झालेली आहे, एका भांड्यामध्ये साईडला काढून घेऊया. आता त्याचबरोबर चटणीला आपण लगेच फोडणी पण देऊया. थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी विसळून त्यामध्ये ओतायचं, म्हणजे हवी तशी चटणी करू शकता तुम्ही, दाटसर किंवा पातळ. आता पॅनमध्ये फोडणी घालू, त्यासाठी अगदी 2 चमचे तेल, जिरे, मोहरी, थोडासा कढीपत्ता टाकायचा आहे. हे छान असं तडतडलं की लगेच चटणीवर टाकून घ्यायचं. हा साधा तडका आहे ना, हाच चटणीबरोबर छान लागतो आणि मस्त होते चवीला चटणी, बघा तुम्ही कधीही करून. आता इकडे चटणी तयार आहे, आपलं बरेच कामं झालेले आहेत. आता आपण लगेच बटाट्याला फोडणी देऊया भाजीला, कारण बटाटेसुद्धा शिजून तयार आहेत. अगदी कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये जिरे मोहरी टाकायचे आहेत. सुरुवातीला जिरे मोहरी छान असे तडतडले की लगेच कढीपत्ता, हिरवी मिरची आणि कांदा पण टाकून घेऊ.
कांद्याला छान असं परतून घ्यायचं आहे. लालसर होईपर्यंत आपण कांद्याला छान असं भाजूया. तर कांदा लालसर झाला, यामध्ये थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद घालूया. हे पण छान असं मिक्स करून घेऊया. हिंगाचा वापर तुम्ही तेलामध्ये टाकला तरी केला तरी चालतो सुरुवातीला. आता लगेचच बटाटे यामध्ये मॅश करून टाकूया. बटाटे छान असे मऊसूत शिजू द्यायचे, म्हणजे काय होतं की भाजी ही अगदी रसदार होते, जास्त सुक्की सुक्की होत नाहीये, त्यामुळं बटाट्याला थोडंसं जास्त शिजू द्यायचं. आता बटाटे पण इथं मॅश झाले, छान असं याला मिक्स करून घेऊया. वरून चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, थोडीशी कोथिंबीर आपण चिरलेली होती ती, आणि हे आता परत एकदा छान असं मिक्स करूया. तर अशा प्रकारे आपली बटाट्याची भाजीसुद्धा लगेचच बनून तयार झाली आहे. थोडंसं मोठे मोठे कुठे बटाटे असतील तर त्याला उलथण्याच्या साहाय्याने बारीक करून घ्यायचं. बटाट्याची भाजी तयार आहे, आपण ही साईडला काढून ठेवूया. आता ही मुगाची डाळ आहे तीसुद्धा छान अशी भिजली आहे. तर आपल्याला सुरुवातीला मुगाची डाळ मिक्सरमधून काढून घ्यावी लागेल, एकदम बारीक करून घ्यायची. घाईच्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा डोसा बनवू शकता, कारण मुगाची डाळ लगेच भिजून तयार होते. एक 10 मिनिटामध्ये तर छान अशी मुगाची डाळ भिजून तयार होते. आता हे अशा प्रकारे आपण इथं सगळं सारण बारीक करून काढूया साईडला. हे बघा, अगदी फायनल पेस्ट करायची आहे. जाडसर केली तरीसुद्धा चालते बरं का, त्याचीसुद्धा चव छान लागते. आता चवीप्रमाणे मीठ घालूया, थोडंसं पाणी टाकूया. जास्त पण दाटसर पीठ करायचं नाही, थोडंसं पातळ ठेवायचं आणि जास्त पण पातळ नाही करायचं. जसं आपण तांदळाच्या डोशाला अगदी पातळ करतो ना, तेवढं पण पातळ नाही करायचं, थोडंसं लूज ठेवायचं. हे बघा अशा प्रकारे. आता साईडला मी गॅसवरती तवा ठेवलेला होता, तवासुद्धा छान तापलाय. तर थोडंसं सुरुवातीला तेल टाकूया आणि लगेच आपण इथे हे सारण टाकून घेऊया आणि अगदी हळूहळू हळू असं गोल फिरवत राहायचंय. हे बघा, अगदी मस्त असा डोसा तयार होतोय, अगदी छान. जसं आपण तांदळाचं बनवतो ना आणि उडदाच्या डाळीचं सेम तसा तयार होतो. साईडनी थोडंसं तेल टाकूया आणि चिटकत अजिबात नाही आहे. हे बघा, एकदम क्लीन निघालेला आहे, कुठेसुद्धा थोडीसुद्धा घाण नाही आहे. हे बघा, मस्त तयार झालाय.
हवं तर तुम्ही दोन्ही बाजूनी तूप किंवा बटर लावूनसुद्धा छान असं भाजू शकता, पण मी हे तेलामध्येच भाजून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे दुसरा पण डोसा आपण भाजून घेऊया छान असा. दुसऱ्या वेळेस तुम्ही तेल नाही टाकलं तरीसुद्धा तो डोसा अगदी चिटकत नाही आणि व्यवस्थित लागला जातो. बिन तेला सुरुवातीलाच फक्त तेल टाकायचं, नंतर तुम्ही बिन तेलाचे डोसे काढले तरीसुद्धा चालते. अगदी पौष्टिक नाश्ता होऊन जातो. सकाळच्या घाईमध्ये आपल्याला बऱ्याच वेळा आपण काय करतो, पोहे किंवा उपीट करून टाकतो, पण हा सुद्धा एक छान असा ऑप्शन आहे आपल्यासाठी. मस्त डोसा तयार होतो आणि खायला इतका सुंदर आणि कुरकुरीत लागतो. थोडासा वेळ देऊन त्याला कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. तर अशा प्रकारे सकाळचा नाश्ता बनवून तयार आहे. आवडला असेल Manavi's kitchenला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. परत एका छानशा व्हिडिओमध्ये आपण भेटू, तोपर्यंत नमस्कार.